ताईंनी आणि विठ्ठल महाराजांनी सांगितलं की मी गहिनीनाथ गड दत्तक घ्यावा. विठ्ठल महाराज, गड दत्तक घ्यायची माझी ऐपतही नाही, माझी अवकातही नाही. मी गडाला दत्तक घ्यायला तयार आहे, तुम्ही मला दत्तक घ्या. आणि गडाची जबाबदारी निश्चितपणे आम्ही सगळे मिळून या ठिकाणी घेऊ. आणि गडावर येणारा जो प्रत्येक भाविक आहे त्याच्या जीवनामध्ये दोन चांगले क्षण त्या ठिकाणी झाले पाहिजेत, उत्तम व्यवस्था झाली पाहिजे. आणि हा जो आमचा गड आहे, हा गड एक प्रकारे ज्या गहिनीनाथ महाराजांनी या वारकरी संप्रदायाला विचार दिला, त्याची एक प्रकारे सुरुवात केली असं देखील आपल्याला म्हणता येईल. अशा प्रकारच्या गडाचा उत्तम विकास झाला पाहिजे, हा प्रयत्न निश्चितपणे आम्ही सुरू केलेला आहे आणि येत्या काळात तो पूर्णत्वास देखील आम्ही घेऊन जाऊ.